चला आता मी निघाली आहे काश्मिरी बापूंच्या आश्रमामध्ये.
जुनागड गिरनार मधल्या लंबे हनुमान मंदिराच्या अगदी समोरून एक रस्ता जातो, तो थेट काश्मिरी बापूंच्या आश्रमापर्यंत. उजव्या बाजूलाच आपल्याला एक गौशाळा लागते, तिथे हनुमानाचं छान मंदिर आहे. परंतु मी सरळ निघाले आणि पोहोचले या मस्त सुंदर परिसरामध्ये.
अतिशय सुंदर रस्ता आहे हा.
झाडांची खूपच सुखद अशी सावली होती, त्यामुळे इथे निवास करण्यासाठी अतिशय उत्तम ठिकाण मला वाटतंय.
देखील लोकांनी खूप वस्ती केलेली आहे. अ, इथे गिरनार परिक्रमेसाठी लोक येतात आणि असे राहतात. आपलं जेवण स्वतः बनवतात. हे असे ते असे जेवण करतात आणि इथेच असे राहतात ते वस्ती करून दोन दिवस चार दिवस.
इथून आता आपल्याला दोन किलोमीटर इतकं अंतर पार करायचं आहे आणि हा देखील रस्ता पूर्ण जंगलातून आहे. इथे दातारेश्वर महादेव असा बोर्ड लागलेला आहे, म्हणजे याच रस्त्याने आता आपल्याला जायचंय.
रुको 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 रुको. ओके
Thank you.
चलो thank you.
येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंकडून जय गिरनारी असा हा नारा आपल्याला ऐकायला मिळत असतो. तर बघा हा रस्ता कसा आहे, इथून ओढा होता, इथून एखाद्या द्वारपालांप्रमाणे भासणारे हे झाड.
जय गिरनारी.
आहा हा, काय सुंदर ठिकाण आहे. इथला निसर्ग पाहून इथून पुढे जाऊशीच वाटत नाहीये. आणि जर तुम्ही रिक्षाने इथे येणार असाल तर रिक्षा इथेच सोडावी लागते, कारण इथून पुढे रस्ताच नाहीये, आपल्याला पायीच जावं लागतं.
या आश्रमामध्ये केवळ दिवसाच यावं, कारण अंधारामध्ये इथे अनेक श्वापद जनावरं फिरत असतात. ओढ्यातल्या पाण्याचं सुश्राव्य संगीत आपल्या कानावर पडत राहतं आणि आपण मंत्रमुग्ध होऊन जातो. आपल्या सर्व टेन्शन, चिंता आपण सर्व काही विसरून जातो.
खरं सांगू तर रोजच्या धकाधकीच्या जीवनापासून मला हा सुखद असा एक ब्रेक मिळाला. इतकं सुंदर या जंगलातलं वातावरण आणि मी एकटेच असल्यामुळे मी ते खूप छान प्रकारे शांतपणे अनुभवत होते. प्रत्येकाने असं नक्कीच इथे यावं.
जाता जाता असं कानावर आलेलं लोकसंगीत ऐकून आपला थकवा दूर होतो. इथे यायला दोन किलोमीटर इतका रस्ता आहे असं सांगितलं जातं, परंतु चालताना मला तरी वाटतंय की तीन किलोमीटर इतकं अंतर असावं, कारण भरपूर चालत मी आतमध्ये आलेली आहे. मला वाटते खूपच अंतर आहे, परंतु हा संपूर्ण निसर्ग निहाळताना रस्ता खूप सुखद होतो. छान सावली आहे आणि बघा इथे माकडं बसलेली आहेत. बापरे, माकडं बघितले की मला भीती वाटते की माझ्याकडून मोबाईल खेचून घेतील की काय, परंतु मी बघते इथे लहान लहान मुलं त्यांना हातानेच देत आहेत खाऊ, त्यामुळे थोडीशी भीती गेली आहे. बघा इथे माकडांची ही जॉईंट फॅमिली आपल्याला बघायला मिळते. आजकाल आपल्या इथे सगळी न्यूक्लिअर फॅमिलीज मिळत आहेत. खरंच एकत्र कुटुंब पद्धती ही अतिशय महत्त्वाची आहे, हे आपल्याला यांच्याकडूनच शिकायला मिळेल. इथे बरीच लोकं दिसत आहेत, याचा अर्थ आपण काश्मिरी बापूजींच्या आश्रमाजवळ पोहोचलोय. बघा आता आपण आलेलो आहोत काश्मिरी बापूजींच्या आश्रमाजवळ आणि इथेच आहे श्री दातारेश्वर महादेवांचं सुंदर मंदिर. चला तर मग आतमध्ये जाऊया. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, मला त्यांनी कॅमेरा बंद करायला सांगितला, परंतु मी काही फोटोज घेतलेले आहेत ते तुम्हाला दाखवते. भारतातील पंचावन्न गुरुजनांची ही सुंदर तसबीर आणि हे आहेत काश्मिरी बापूजी. इथल्या मंदिरात आपल्याला दोन शिवलिंग दिसत आहेत, त्यातील एक आहे स्वतः काश्मिरी बापूजींनी नर्मदा परिक्रमा करून आणलेले शिवलिंग, ज्यांचं नाव नर्मदेश्वर महादेव, आणि दुसरे शिवलिंग आहे दातारेश्वर महादेव. यांच्याच बाजूला शंकर भगवानांचे पुत्र श्री कार्तिकेय महाराजांचे सुंदर दर्शन होते. निरंजन आखाड्याचे प्रमुख दैवत कार्तिक स्वामी आहेत आणि इथेच ज्या अखंड ज्योती तेवत आहेत त्या स्वतः काश्मिरी बापू दातार पर्वतावरील श्री सखी दातारजींच्या मंदिरातून इथे घेऊन आले होते आणि ते आजतागायत अखंड तेवत आहे. बापूजींच्या समाधीस्थानाचे आपण दर्शन घेत आहोत. दातार पर्वत आणि निरंजन आखाड्याचे महंत संत शिरोमणी काश्मिरी बापूजी सहा फेब्रुवारी दोन हजार बावीसला वयाच्या सत्त्याण्णव्या वर्षी त्यांनी देहत्याग केला आणि दुसऱ्या दिवशी सात फेब्रुवारी दोन हजार बावीसला याच आश्रमात समाधिस्थ झाले.
जम्मूजवळील काश्मीर येथील मूळ निवासी असल्यामुळे त्यांना काश्मीर बापू या नावाने सर्व ओळखतात. आधी हरिद्वार, मग आसाम आणि असे अनेक धार्मिक स्थळांची यात्रा करीत ते इथपर्यंत पोहोचले. काश्मिरी बापू पंचावन्न वर्षांआधी येथे आले होते आणि इथे संपूर्ण जंगल होते, तेव्हा त्यांनी इथेच एक झोपडी बांधून तप साधना करण्यास सुरुवात केली. काश्मिरी बापूंनी या आश्रमस्थळी अतिमहारुद्र यागाचे आयोजन केले होते. त्यामुळे समस्त भारतात त्यांची ओळख आणि महती समजली जाऊ लागली. सकाळी चार वाजता काश्मिरी बापूजी दातार पर्वतावर भेट द्यायला जायचे. काश्मिरी बापूजी आणि दातार बापूजींमध्ये आध्यात्मिक जिव्हाळा होता. सुमारे पंचवीस वर्षांआधी इथे नर्मदापुरी माताजी या आश्रमात वास्तव्यास आल्या आणि त्यांनी इथे येऊन अन्नदान सेवा कार्याचे नियोजन सांभाळायला सुरुवात केली आणि आता इथला सर्व कारभार ते पाहतात. इथे अखंड अन्नदान कार्य अविरत सुरू असते आणि इथे आलेला प्रत्येक भाविक अन्नग्रहण केल्याशिवाय जाऊ शकत नाही. स्वतः काश्मिरी बापू प्रत्येक जण दोन घास खाऊन जावेत म्हणून जातीने लक्ष देत असत. काश्मिरी बापूजींच्या देहावसानंतर नर्मदापुरी माताजींना त्यांच्या कार्यासाठी महंत पदवी देऊन गौरवण्यात आले. इथून आपण गिरनार पर्वताचे सुंदर दर्शन करतोय. दातार पर्वतावरील श्री सखी दातार बापूजी आणि काश्मिरी बापूजींची ही प्रसन्न भावमुद्रा.
नमस्कार, जय गिरनारी. मी आलेली आहे आता काश्मिरी बापूजींच्या आश्रमामध्ये आणि आता इथून असा प्रसाद घेऊन बाहेर पडलो की मग माझ्याच शेजारी आहेत हे. हा स्टॉल आहे लिंबू सरबतचा. इथे खूप छान मस्त असा लिंबू सोडा त्यांनी पटकन बनवून दिला. मग मी अजून एक ग्लास घेतला, मसाला सोडा खूप नंबर वनचा मिळतो इथे. चलो, जय गिरनारी भाईजी.
આવો તાજા ને મીઠા તરબૂચ, પાઇનેપલ, કાકડી, ટમેટા, જામફળ, પાણીની બોટલ, બિસ્લેરી, કાતરી, મસાલાવાળી આમલી, તાજી આમલી, મીઠી આમલી. यहाँ से तुम्हारे आधा किलोमीटर है बापू की जगह.
લો, હાથ પગના કોઈ પણ દુખાવા માટે માલિશ સેવા મફત, મસાજ ફ્રી.
इथे हे मॉलिशवाले दादा बसतात आणि इथे हे काश्मिरी बापूंचा आश्रम. इथूनच मी चालली आहे या रूटने. ते एक छोटासा शॉर्टकट आहे, हा जातो गोरखनाथ मंदिराजवळ आणि तिथेच आहे पीर बाबांचा दर्गा.
जय गिरनारी. मी आता चालली इथे पायवाट जाते एक, इथून शॉर्टकट आहे आश्रमात जायला. अ, तिथे एक गोरक्ष गोरक्षनाथांचा आश्रम आहे आणि परत एक मस्जिद आहे जी बावन्न गज इतकी मोठी आहे. तिथेही दर्शन घ्या असं सांगतायत. तर म्हटलं चला जाता जाता व्लॉगमध्ये हे देखील घेऊया स्थान कसं आहे ते. <laughs> एकटीच आहे अक्षरशः मी इथे, निर्जन आहे. अ, पण भीती नाही वाटत आहे मला, कारण माझ्यासोबत आहेत गिरनारी महाराज, त्यामुळे मला अशी भीती नाही आहे. उलटं मी एक्सप्लोअर करते काहीतरी नवीन.
काश्मिरी बापूंच्या आश्रमाच्या पुढे डाव्या बाजूने गोरक्ष आश्रमाकडे एक शॉर्टकट जातो. त्या रस्त्यात बावन्न गज इतकी मोठी majhar आहे आणि ही majhar हजरत शहीद सईद पीर यांची आहे. बापरे, पहिल्यांदाच इतकी मोठी majhar पाहते मी. गिरनार परिक्रमेचे सर्व व्लॉग्स तुम्ही पाहिले असतीलच, नसतील पाहिले तर नक्की बघा. आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब तर तुम्ही केलंच असेल, लाईक्स द्या. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.